तीव्रता हवी तीव्रता किती तीव्रतेने तुम्ही करताय किती गरज आहे तुम्हाला एका साधूकडे एक जण गेला मला देव दाखवा साधू म्हणले सकाळी ये नदीवर मी स्नान संध्याला जातो तिथं तुला देवाचं दर्शन घडवतो आज सकाळी पाठ्या पाटेच पोहोचला पाटे पाटे साधूंची स्नानसंध्या झाली होती साधू महाराजांना म्हटला कुठे आहे देव साधू महाराज म्हणले बाहेर असतो का पाण्यात चल पाण्यात दाखवतो गुडगाभर पाण्यात घेऊन गेले त्यांनी तिथं विचारलं बरं आता कुठे आहे कुठं आहे देव अरे एवढ्या बाहेर असतो का जरा आज चल कमरेपर्यंत पाण्यावर नेलं त्यांनी परत विचारलं कुठं आहे देव अरे अजून आज चल त्याला गळ्यापर्यंत पाणी लागेल एवढ्या पाण्यात नेलं कुठं आहे देव अरे दाखवतो ना देव काय वर असतो देव पाण्यात असतो पण साधूने त्याच्या मानगुटीवर हात ठेवलं आणि मस्तक सरळ पाण्यात दोन निघून गेले श्वास कोंडला गुदमरला श्वासासाठी धडपड चालू झाली हात पाय हलवायला लागला पाय धडपड करायला लागली मरतो की काय असं झालं जीवाच्या आतंताना धडपड करायला लागला आणि का अवचित क्षणी साधूने झप हात काढला तसा झप्तशी वर आला नाका तोंडात पाणी गेलेलं श्वासासाठी धपाप त्या राह त्याला दोन मिनिटं सुचेना आणि मग साधू महाराजांनी विचारलं पाण्यात होतास गुदमरला होतास त्यावेळी तुला सगळ्यात जास्त गरज कशाची वाटली तो म्हटला श्वासाची हवेची साधू महाराज म्हटले पाण्यात असताना जगण्यासाठी जेवढ्या तीव्रतेनं तुला हवेची गरज वाटली तेवढ्या तीव्रतेनं ज्यावेळी तुला यशाची गरज वाटेल त्यावेळी यश तुझ्या दारात हात जोडून उभा असेल